तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज महाशिवरात्र असल्यामुळे आज सर्वांनाच उपवास आहे. तर मित्रांनो, आज उपवासासाठी आपण बनवणार आहोत शाबुदाणा खिचडी. तर मित्रांनो, ही खिचडी कशा प्रकारे बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण आज बनवणार आहोत शाबुदाणा खिचडी. त्यामध्ये बटाटे घालून आपण खिचडी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही खिचडी कशा प्रकारे बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, खिचडी बनवण्यासाठी आधी सोलून घेणार आहोत. बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आता सोलून घ्यायचे आहेत. तर आता लगेच खिचडी बनवणार आहोत. तर आता सोलून झाल्यानंतर बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बारीक करायचे आहेत. तर खिचडीमध्ये एकदम बारीक करून बटाटे घालायचे आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बटाटे झालेले आहेत आता बारीक करून. तर मित्रांनो, खिचडी बनवण्यासाठी ठेवलेली पहिली कढई आणि त्यामध्ये आधी तेल ओतून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण शेंगदाणा आणि मिरचीचा कूट टाकलेला आहे. तर यामध्ये अजून शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर हा शाबुदाणा रात्रीचाच भिजत ठेवला होता, तर आता तो चांगला भिजलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट आता थोडा वेळ गरम करून घेणार आहोत. तर आता शेंगदाणा कूट गरम करून झाले, तर त्यामध्ये आता बटाटे टाकलेले आहेत. तर आता हे बटाटे थोडा वेळ गरम करून घेणार आहोत.
तर आता त्यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत. तर आता बराच वेळ अशीच गरम करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप छान अशी खिचडी तयार झालेली आहे. बघू शकता. तर आता आमची खिचडी तयार करून झालेली आहे. तर आता उतरून घेणार आहोत. तर बघू शकता खूप छान अशी खिचडी तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप छान खिचडी तयार होते अशा प्रकारे.